असे बी आहे तुम्ही पर्सन रिझाईन जावपाचे असे म्हणून आम्ही ऐकलं कारण किती लागून कारण कायच ना आमचं टर्म असलो माझं टर्म असं माझं टर्म झालं असा चौदा महिने पंधरा दिस झाले असा म्हणून हा आज रिझाईन जाता आणि कोणाच्या दबावाचे न्हू आणि कसले तेजेन ना आणि जे आज काउंटर पसंत झाले असं ते सराचेच एक आम्ही निवडून येऊन एक सराचे सीट बी जे पीतले म्हणून एक असले तसेच आमको वाटून दिले पण त्याप्रमाणे आज हा रिझाईन करतो असे पे आता आमदार सांगेचा आमदार सुभाष फळदेसाय जेव्हा चेयर चेअरपर्सन झाले आणि जे जे कामं झाले विकास कामं कशा तऱ्हेने पाठिंबा मिळा आमदाराचा म्हाका चड सहकार मेळा आसा आणि बरो दिल्लो त्याने प्रतिसाद कित्याक ते, कितेंय तेणी काम ना म्हणलं जशें की आमचो रोड असला मोसणी वसपातो समशान भूमीचं म्हणजे तो रोड आसलो तेणी तो बेगीच्या बेगीन करून बेगी बेगी दिल्लो आसा सुशवाटिकेचा इश्यू आसलो तो क्लिअर केला तसेच समशान आसलो असू बी आमची ज्ल्य आसा तसेच आमचो टावन हॉल असं तेव बी ते हाय तेज्यो करून ते आता चालू आसा पेंडींग आसा ते काम चालू आसा सिपिज आतों फुडले जे चेर परसन जाओ पाजा साते हैं का किदो मैसेज तो? मैसेज मुझला, जी माचाल को जात तितलें कामी के दिया तसे तेली फुल्ली बी तेली तसेच स्कुर